श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी स्त्रिया नवीन अलंकार, वस्त्रे नेसून नागदेवताची पूजा करतात. स्त्रिया पाटावर हळद चंदनाने नागनागिण आणि त्यांच्या पिल्लांची चित्रे काढून त्याला दूध, लाया, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करतात. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यापासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड तयार केली जाते. भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती हो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो, हे हा दिवस साजरा करण्यामागील एक कारण आहे. नागपंचमी सण साजरे करण्याची काही कारणं सांगितली जातात. नाग हा महादेवाला प्रिय होता. महादेव वासुकी सापाला आपल्या गळ्यात ठेवत होते. नागपंचमीला नागांची पूजा केल्याने महादेवाचे आशीर्वाद मिळतात. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केल्याने काल सर्पदोष दूर होत असल्याचे सांगितले. नागपंचमी साजरा करण्याची ऐतिहासिक कथा जाणून घेऊ. अर्जुनाचा नातू राजा परीक्षितचा मुलगा जन्मजय यांनी आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी नागांचा कुळ संपवण्यासाठी यज्ञ केला, कारण त्याच्या वडिलांना तक्षक सापाने मारले होते. ऋषी जरत्कारूचा मुलगा आस्तिक मुनीला ही बाब माहीत होताच त्यांनी नागाचे कुळ वाचवण्यासाठी यज्ञ थांबविला. हा यज्ञ श्रावण महिन्याच्या शुक्ल पंचमीला थांबवला होता. तेव्हापासून नागपंचमी साजरी केली जाते.